सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता खूप महत्त्वाचा विषय आहे. एकंदरीत पोलीस भरती 19 जूनला सुरू झाली. जवळजवळ 6-7 तारखेला फायनल लिस्ट लागायला सुद्धा सुरुवात झाली आणि आज एका जिल्ह्याची जे काही कागदपत्र तपासणी असते, पुढची स्टेप ती सुद्धा सुरू झालेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचीच एका जिल्ह्याची जे काही कागदपत्र तपासणी होणार आहे त्याची सर्व इन्फॉर्मेशन मी आता देणार आहे. आत्ताच प्रेस नोट जाहीर झालेलं आहे काही वेळापूर्वी. सर्वप्रथम आपण तुमच्यापर्यंत आता पोच करतोय. अशाच पद्धतीनं सर्व जिल्ह्यांच्या सर्व घटकांच्या जे काही कागदपत्र तपासणी असतील, त्याचबरोबर मेडिकल चेकअप असेल, बाकी फायनल सिलेक्शन असेल, अशा पद्धतीनं सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला लगेचच भेटणार आहे. त्यामुळं चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन अशी तुम्हाला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल. सो अशा पद्धतीनं जे काही प्रेस नोट जारी झालेले आहे ती प्रेस नोट दिनांक 11/7/2024ची आहे आणि ती प्रेस नोट बघूया आपण की कोणत्या जिल्ह्यानं कागदपत्र तपासणीसाठी मुलांना बोलवण्यात आलेलं आहे. ही प्रेस नोट आपण वाचल्यानंतर मग आपलं पूर्ण विश्लेषण हे शेवटी होईल, एवढं लक्षात ठेवायचं. पोलीस आयुक्त कार्यालय नाशिक शहरचं पोलीस भरती 2022-23 दिनांक 11/7/2024 प्रेस नोट. पोलीस आयुक्त नाशिक शहर आस्थापनेवरील 118 पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया 2022-23 पूर्ण करण्यात आली असून तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा सूची दिनांक 10/6/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. 10/6ला प्रसिद्ध केली, तोपर्यंत 11ला लगेचच प्रेस नोट काढून डॉक्युमेंट चेकिंगची डेट पण दिली. एका दिवसात म्हणजे एवढे फास्ट प्रोसेस व्हायला, एवढं लक्षात ठेवा. सदर तात्पुरती निवड यादीत तात्पुरती प्रतीक्षा सूची वरील उमेदवार वगळून उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करणे आवश्यक आहे. म्हणजे प्रतीक्षा सूची ही नंतर होईल, मग जर जागा वगैरे खाली झाल्या तर त्या प्रतीक्षा सूचीतील मुलांची कागदपत्र तपासणी करून वैद्यकीय चाचणी करून त्यांना पुढे घेतले जातात, हे सगळ्यांनाच माहीत आहे. या पॅराग्राफमध्ये त्यांनी तेच दिले, जे काही निवड यादीमध्ये फायनल सिलेक्शन झाले त्यांचे फक्त पडताळणी करणे आवश्यक आहे म्हणून त्यांनी सांगितले आहे. तात्पुरती निवड यादीतील उमेदवारांनी कागदपत्र तपासणी दिनांक 16/7/2024 म्हणजे 2-3 दिवसामध्ये लगेचच कागदपत्र पडताळणी होणार आहे. 2 ते 3 दिवसामध्ये सकाळी 10 वाजता भीष्मराज हॉल, बॅरेक नंबर 17, पोलीस मुख्यालय नाशिक शहर येथे उपस्थित राहावे. म्हणजे दिनांक 16 जुलैला यांना कागदपत्र तपासणी होणार आणि पुढे लगेचच त्यांची पुढची प्रोसेस बघूया. तात्पुरती निवड यादीतील उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीसाठी येताना ऑनलाईन आवेदन अर्ज प्रत, चेस्ट क्रमांक कागद, लेखी परीक्षा पडताळणी कागद व आवेदन अर्जात नमूद केलेले सर्व मूळ कागदपत्र सोबत आणणे आवश्यक असून आणि अनिवार्य आहे असं सांगितलेलं आहे. मूळ कागदपत्रे आणण्यासाठी कुठल्याही प्रकारची संधी देण्यात येणार नाही. खूप महत्त्वाचा विषय आहे. मूळ कागदपत्र जे तुमचे असतील, ज्यात तुम्ही आवेदन अर्जामध्ये तुम्ही दावा केला असेल, तुमचे कास्ट सर्टिफिकेट, समांतर आरक्षण सर्टिफिकेट, सगळे डॉक्युमेंट जे तुम्ही आवेदन अर्जामध्ये तुम्ही दावा केला होता ते सर्वचे सर्व तुम्हाला घेऊन जायला सांगितलेले, ते पण ओरिजिनल.
ओरिजिनल घेऊन जायला सांगितलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये कुणालाही कोणत्याही पद्धतीनं संधी दिली जाणार नाही याची नोंद घ्या म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. ज्या मूळ कागदपत्रांचा संच आणला आहे त्याचा एक झेरॉक्स संच सुद्धा सोबत आणावा. तुमचे जे मूळ कागदपत्र असतील त्याचा एक झेरॉक्स सेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्ही दोन मारा, त्यांनी एक सांगितलं तुम्ही दोन घेऊन जायचं, एवढं लक्षात ठेवा. तसेच 6 पासपोर्ट साईज फोटो सोबत आणावेत. तुमचे 6 पासपोर्ट साईज फोटो जे आहेत तुम्हाला ते घेऊन जावे लागतील याची नोंद घ्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे बघूयात शेवटचा विषय, तात्पुरती निवड यादीतील उमेदवारांची या कार्यालयाच्या अभिलेखावरील फोटोवरून तसेच बायोमेट्रिक थंबद्वारे पडताळणी करण्यात येणार आहे याची उमेदवारांनी नोंद घ्या. म्हणजे सुरुवातीला तुमचे जे काही बायोमेट्रिक थंब वगैरे सगळे घेतलेले होते सो त्याची परत एकदा पडताळणी होणार आणि मगच तुमचे डॉक्युमेंट चेकिंग होणार याची नोंद घ्या. खूप महत्त्वाचा प्रेस नोट होती. नाशिक शहरसारखं आता उर्वरित जे काही घटक आहेत त्यांचे कधी होतील त्याची पण इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या चॅनलवरती लगेचच भेटेल. उर्वरित जे काही घटक आहेत ज्यांची फिजिकल लेखी वगैरे झाले, फायनल लिस्ट लागलेले, अशा जिल्ह्यांचे कागदपत्र पडताळणी कधी होईल हे तुम्हाला मी लगेचच आजपर्यंत संध्याकाळपर्यंत तुम्हाला आपल्या चॅनलच्याद्वारे सांगणार आहे. सो नाशिक शहरनं कागदपत्र पडताळणीसाठी सर्वप्रथम मुलांना बोलवण्यात आलेलं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. दिनांक 10ला त्यांनी फायनल लिस्ट लागलेली होती, 11ला त्यांनी प्रेस नोट काढली. तसेच जे काही प्रतीक्षा सूचीमध्ये आहे त्या मुलांनी जाऊ नका, ज्यांची निवड यादी आहे त्याच मुलांनी फक्त दिनांक 16 तारखेला 16 जुलैला सांगितलेल्या पत्त्यावरती काय करायचं, तुम्ही मूळ डॉक्युमेंट ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. जर तुम्ही विसरला तर तुम्हाला तिथं डिस्क्वालिफाय केलं जाणार, कारण त्यांनी सरळ सरळ सांगितले प्रेस नोटमध्ये की मुलांना कोणत्याही पद्धतीनं संधी दिली जाणार नाही याची नोंद घ्या. खूप महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे डॉक्युमेंट घेऊन जात असताना ओरिजिनल डॉक्युमेंट किंबहुना जास्त डॉक्युमेंट असेल तर ती सुद्धा घेऊन जावा, त्याचे 2-2 झेरॉक्स सेट घेऊन जावा, 6 फोटो सांगितले तिथं 8-10 फोटो घेऊन जावा, जेणेकरून कोणत्याही पद्धतीने तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. सो कागदपत्र पडताळणीची तुम्हाला शुभेच्छा असतील, खूप महत्त्वाचा विषय आहे. अशाच पद्धतीनं उर्वरित घटकांची कागदपत्र पडताळणी कधी होईल याची इन्फॉर्मेशन आज संध्याकाळीपर्यंत तुम्हाला ऑफिशियल घेऊन येणार आहे. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय आहे की नाशिकनं एक पाऊल पुढे घेतलेलं आहे, त्यांचं जे कागदपत्र तपासणी ते लवकरच 16 तारखेला होणार आहे याची नोंद घ्या. सो याच्याविषयी खूप महत्त्वाचा विषय होता की ही प्रेस नोट आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकेन official. So Telegram channel join केला नसेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनल आत्ताच जॉईन करायचं आहे. त्यासाठी स्टेप 1 करा, चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. स्टेप 2 या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या आणि त्याच्यामध्ये आपल्या चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथं तुम्ही जाऊन जॉईन करा. त्याचबरोबर उद्या कोल्हापूरचा पेपर आहे, 14 तारखेला ड्रायव्हरचा पेपर आहे आणि 15 तारखेला गोंदियाचा पेपर आहे. तो ह्या मुलांनी पहिला ज्या काही पेपर झालेत पाठीमागे 7 जुलैला त्या पेपरवरती एकदा नजर फिरवा आणि पॅटर्न समजून घ्या, महत्त्वाचे इन्फॉर्मेशन काय असतील, महत्त्वाचे अपडेट त्यातले, तर त्याच्यावरती एकदा नजर फिरवून तुम्ही जायचं आहे. जर तुम्हाला 22 प्रश्नपत्रिका एकत्र पाहिजे असतील तर त्याची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी दर 2 ते 3 तासाला टाकत आहे. 2-3 तासाला तो मी टाकतच आहे, तुम्ही ते बघा आणि तुम्ही जायचं आहे. त्यासाठी काय करा, पहिला चॅनल सबस्क्राईब करा आणि दुसरी गोष्ट टेलिग्राम चॅनल जॉईन करा पटकन आत्ताच आणि लगेचच आतमध्ये या, तुम्हाला लगेचच मी ती PDF टाकून देईन. सो अभ्यास करा प्रॉपर, वेळ कमी आहे लक्षात घ्या. अशा पद्धतीनं एवढी फास्ट प्रोसेस आहे. माझ्या मते ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत सगळ्या घटकाचे जे काही मुंबई आणि रायगड सोडून जे काही घटक आहेत त्यांचं फक्त थोडं लेट होईल, बाकी सगळ्यांचं कागदपत्र तपासणी ही आणि जॉईनिंग वगैरे फास्ट होणार आहे. कारण की पोलीस महासंचालकांच्या जे काही टेंटेटिव्ह प्रोग्राममध्ये त्यांनी जी तारीख दिलेली आहे जॉईनिंगची, ती दिनांक 15 सप्टेंबर आहे, एवढं लक्षात ठेवायचं. जॉईनिंग म्हणजे जॉईनिंगला म्हणजे तुम्हाला तिथून ट्रेनिंगसाठी घेऊन जाणार 2022-23च्या मुलांना. त्याचबरोबर जे काही 101 वगैरे बॅच होती पाठीमागची बॅच क्रमांक, तर त्यांना जे काही विविध PTCमध्ये आता ट्रेनिंग चालू आहे त्यांना 30 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. 30 तारखेला दीक्षांत समारंभ होणार आहे आणि ती मुलं तिथून बाहेर पडतील आणि लगेचच 15 दिवसामध्ये सगळी स्वच्छता वगैरे सगळं क्लीन करून सगळं प्रोग्राम निश्चित करून कुठल्या PTCला किती मुलांची संख्या एकंदरीत पकडून एकंदरीत ज्या काही घटक वगैरे झालेले आहेत त्या घटकांची जे काही स्ट्रेंथ आहे, जे काही आकडेवारी आहे त्याच्यावरती विविध ट्रेनिंग सेंटरला विविध मुलांना घेऊन जातील 15 सप्टेंबरला, लक्षात घ्या. त्यामुळे वेळ कमी आहे, लवकरात लवकर जॉईनिंग होत आहे. एक मुलांना संधी भेटत आहे की फास्ट प्रोसेस झाल्यामुळं ह्या गोष्टीचा फायदा त्या मुलांना आपल्या होत आहे. सो खूप महत्त्वाचे विषय तुमच्यापर्यंत मी आता शेअर केलेले आहेत, त्यामुळं चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत आहे. त्याचबरोबर यानंतरचा खूप महत्त्वाचा विषय अशा पद्धतीनं आहे की 9000 पोलीस भरतीची जी काही पोलखोल आहे ते कशा पद्धतीनं आहे. जर तुम्ही 2022-23च्या भरतीमध्ये आधीच बाहेर पडला असाल तर अशा मुलांना सुद्धा खूप महत्त्वाची सूचना असतील. त्याचबरोबर नवीन पोलीस भरती करणाऱ्या मुला मुलींसाठी सुद्धा यानंतरचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा जो व्हिडिओ आहे 9000 पोलीस भरतीचा, जे काही पूर्ण विश्लेषण आहे ते पूर्ण विश्लेषण सविस्तरमध्ये दुपारी 2 वाजता तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. सो चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन लवकर भेटेल. सो शेवटी सर्वांना मी रिक्वेस्ट करतोय की वेळच्या वेळ प्रॅक्टिस करा, स्टडीवरती भर द्या, सोशल मीडियापासून लांब राहा, निगेटिव्ह गोष्टीपासून लांब राहा, अभ्यास प्रॅक्टिसवर दोन्हीकडे फोकस करा, तुम्हाला वर्दी तुमची भेटून जाईल, कुणीही ती हिरावून घेऊ शकत नाही. तर शेवटी लास्टला तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.